सर बोला.
हो म्हणलं मी प्रॉपर रेड्डेच आहे, रेड्डे मंगळवेढा.
रेड्डे मंगळवेढा, बोला की देवा.
हा, इथं पुण्याला असतो जॉबला.
बर बर
म्हणलं तुमचा चॅनल खूप दिवसापासून बघतोय, खूप म्हणजे तांदूळचा राजा, ते थैल्या बैल, खूप तुमचे व्हिडिओ बघतो, खूप म्हणजे खूप.
बर. आपली ओळख द्यावा.
आपली तुमची ओळख आहे ना, असं नाव ऐकून होतो ते बाबा आमच्या रेड्डे गावातले कोकरे, परत ते लेंगरे, त्यांच्या पण नाव ओळखून होतं तुमचं.
हा. बर.
हो, तेच म्हटलं बोलावं म्हटलं, कारण तुम्ही एवढं चांगलं काम करता, काहीतरी आपण प्रतिसाद तर द्यावं म्हटलं तुम्हाला.
ज्यांची काम केली त्यांचा कधी प्रतिसाद आला नाही, पण तुमची माझी भेट कधी झाली नसताना सुद्धा तुमचा प्रतिसाद आला मला.
मग मी तुमचा रोजच बघतो, मी जॉबला आठ तास ड्युटी असते, जॉबवरून आलो तुमचं एक अर्धा एक तास तर व्हिडिओज बघत असतो.
म्हणजे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या कामाचा अभ्यास हे नोकरदार बसून करते, ही सत्यता आहे म्हणायचं.
सत्यात म्हणजे ते लय महत्त्वाचं काम आहे.
कारण शेतकऱ्याला ओळखू येत नाही ना आपल्यासाठी कोणतरी मरतंय.
मग ते ते फुकट देता ना, त्याच्यामुळे त्यांना व्हॅल्यू कळत नाही.
आता कसं खरं बोललात बघा, ही लय दिवसांनी मला कळलं, मी फुकट दिल्यामुळे किंमत कळली नाही.
पण हे तुम्ही जे काम करता ना, आणखी वीस वर्षात ना घराघरात खिल्लार खिल्लार पोचला आणि तुमचं नाव असेल प्रत्येकाच्या तोंडात.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि खरंच माझ्या कामाची वेळेवरती तुम्ही पोचपावती देत गेला तर ते दिवस प्रत्येकाच्या हातानं स्वतः येणार आहेत.
नाही तुमचं ह्या गाईच्या ह्याच्यामध्ये ना प पन्नास वर्षामध्ये काय नाही, वीस वर्षातच दारदार खिल्लार पोचेल प्रत्येकाच्या घरात खिल्लार.
हम्म, आपली ओळख, नाव,
माझं नाव तानाजी थोरबोले.
वडिलांचं नाव काय तुमच्या?
यशवंत यशवंत थोरबोले.
बर बर, म्हणजे बरंच लक्ष आहे माझ्या कामावर म्हणायचं.
कामावर लक्ष म्हणजे खूप बघतो मी ते तांडवचा राजा, परत ते शंभू पण, ते शंभू पण तुमच्याच घरचा आहे ना ते?
होय होय.
हा, ते निजामपूरच्या शंभूचे पण तीन चार वासरांचे व्हिडिओ बघितले.
कसा वाटतोय शंभू?
नाही ते चांगलं, लहानपणी एवढा वाटत नव्हता असा निघल, लहानपणाचे पण व्हिडिओ आहेत ना तुमचे त्याचे.
होय होय
तुमच्या त्या मोठ्या गायचाच आहे ना अशा पुढे शिंगाच्या अशा?
होय. वाढत्या वयाला चढतं रूप म्हणून मी नेहमी संदेश देत होतो फोटो सोबत.
तो मालकाचा पण तो व्हिडिओ बघितला ना, तो मालक म्हणत होता पुढं निघल न निघल त्याला म्हणत होते, पण तुमचे पप्पा म्हणले हे वासरू एक नंबर निघल पुढं.
हम्म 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 हम्म.
हा, ते बघितलं. नाही ते ते सिद्धापूरची बैल आम्ही खूप दिवसापासून ऐकून होतो, ते डरक्या फोडणारे.
बर
आमच्या बी घरी शेती बिती खूप आहे, माझी सत्तर एकर जमीन असल्यामुळे ना खूप शेती बैल होते.
बर.
आता पण आहे त्या गाई, पण एवढे कोणते जर्शीमुळे नाही, एक दोनच गाई पळतात, ते जर्शीवर लय लक्ष दिलं ते शर्यती बंद झाल्यापासून.
पुण्याला कधी बसून आहे तुम्ही?
पुण्याला माझं शिक इंजिनिअरिंगच पुण्याला झाले दोन हजार चौदापासून आहे पुण्याला मी.
कोणत्या ट्रेडमधून?
मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे.
बर बर बर.
हा, इकडं नगर रोडला राहतो वाघोलीपाशी.
आणि ठीक आहे, <clears throat> खिलारवाडीसाठी सुद्धा का नाही आपला प्रतिसाद, गाठी भेटी म्हणा, जो सुशिक्षित वर्ग आहे, शिक्षणदार वर्ग आहे, नोकरदार वर्ग आहे का नाही,
हो.
कमीत कमी आपला सांभाळायला जरी हात नसला तर आपलं तोंडाला कुलूप घातलं नाही कोणी. मी पण इंजिनियर आहे,
हो तेच ना.
बरोबर?
पण हे तुम्ही जे सेवा करता ना हे लय पुण्य लागेल, असं कोणच करत नाही फुक असं कोण कोणा या शेजारनं चालतं तर कोण बोलत नाही काय करतोय म्हणून. पण तुम्ही घरोघरी जाऊन सांगता हे असं आहे ते तसं आहे, माणसाला प्रोत्साहन देता म्हणजे वा जनावर सांभाळण्यासाठी.
बरोबर. आणि मला वाटते माझ्या आयुष्यातलं जास्त वेळ, जास्त खर्च आणि जास्त हेलपाट तुमच्या गावाला दिलेत.
हा, वेड्डे गावातल्या सगळ्या मुलाखती बघितल्या, ते कोकरे लेंगरे साहेबांच्या, ते लेंगरेंचे लेंगरेचे तीन चार बैल आहेत.
हा.
पुन्हा ते नंदीशेवला मेजर, हे आमच्या भागात कंटिन्यू बैल असतात.
होय होय.
वेड्डे भागात कंटिन्यू असतात बैल.
हो हो.
पुन्हा तो मडशाचा काम्या, ते तिकुंडी राजाचे तर सगळे व्हिडिओ बघितले मी, तुमचे पण असू द्या आणि बाकीच्या चॅनलचे बघितले.
बरोबर बरोबर.
तो स्टार्टिंगला कोणापासून कुठं गेला, ते कुठं फिरला, शेवटी एंड कुठं झाला त्या बैलाचा.
हा हा हा.
पुन्हा त्या ह्याचे पण चांगले आहेत बघा, त्या चडचणचे निवर्गे सावकर.
निवर्गी.
हां, त्यांचे पण त्यांच्या आजोबांनी पंजोबांनी जत्रा चालू केली ना ते.
होय होय होय.
ते परत तो बिराजदार, तो शंख शंखचा बिराजदार पाटील,
होय होय होय.
त्याचे बघितले. परत त्या तेली मामाचे बी बैलांचं नाव होतं, पण त्या मामाने कधी लिहून ठेवले नाहीत ना, ते रजिस्टर नाही त्यांचं ते.
बरोबर बरोबर.
बघितलेत, कारण आमच्या बी घरी आहेत त्या गाई चांगल्या
हा हा.
आहेत, पण कसं ते जर्सीमुळं ना ते शर्यती बंद झाल्यापासून लोकांनी जर्सीमध्ये जास्त शिरले.
कसं आहे माहिती आहे का, ज्याला कळत असून त्यानं मेंढरात मुंडकं कुठलं घातल्यावानी केले.
हा,
मेंढरं कशी आता खाली मान घालून जाते ती का नाही,
तसंच झालंय तसंच झालंय.
तसं सगळ्यांनी जर्सी घेतली, शेजारच्यानी जर्सी घेतली, आईनं जर्सी घेतली, बानं जर्सी घेतली, वडिलांनी जर्सी घेतली, म्हणून सगळ्यांनी तीच धरलं हो.
हो तेच. पण राज साहेब तुम्हाला एक रिक्वेस्ट होती हो माझी.
बोला.
तुम्ही आता कशी जातीवंत गुराविषयी सांगता तसं त्या गाईचं दूध पण ते लहान मुलांना पाजायला लावा ना, माणूस पण जातीवंत घडेल.
हा.
कारण ते गाई घडून माणसं नाहीत ना घडाय पाहिजे, पहिली माणसं घडाय पाहिजे जातीवंत.
मग माझ्या चॅनल मध्ये नेहमी मी सांगत असतो, काय सांगत असतो सुरुवातीला,
गाई दूध देते का, काढू देते का, काढत नसेल तर हां.
ज्याला तो पण प्रश्न विचारतो. आता तुम्ही किती चॅनल खोलवर बघितलाय मला माहित नाही,
हो
पण देशी गाय का सांभाळायची तर माणसाच्या जन्माची आठवण राहण्यासाठी पहिली गोष्ट,
हो
आईला आई बापाला जिवंत ठेवण्यासाठी आणि पुढची पिढी तरुण पिढी जिवंत ठेवण्यासाठी. जर त्याच्या पाठीमागं कसं जिवंत ठेवू शकतो तर शरीर चांगलं राहिलं तर जिवंत ठेवू शकतो ना.
ब हो तेच आहे तेच आहे बरोबर.
आणि शरीर चांगलं राहण्यासाठी मग हे दुधा तुपाची गोमूत्राची शेणाची गरज आहे.
हो
हा मेन उद्देश सांगत असतो मी नेहमी.
ज्याला आयुष्यामध्ये खरंच जाणीव करून घ्यायची त्याला दुधात तुपाशिवाय पर्याय नाही.
ठीक आहे, मी तुमचे कंटिन्यू हो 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 मी तुमचे ना कंटिन्यू व्हिडिओ बघतो. मला कुठले काय सुचत नाही, किती बघतो ते मलाच कळत नाही. घरचे म्हणतात काय शिकला हे काय बघतो. मी म्हणले ह्याच्याशिवाय काय ऑप्शनच नाही म्हणतो मी.
<laughs> आता ऑप्शन नाही.
ऑप्शन नाही त्याच्याशिवाय.
आता किती जरी टेक्निक आलं
पण राजसाहेब एक सांगतोय, पन्नास वर्ष नाही एक वीस वर्षामध्ये ना महाराष्ट्रात काय कर्नाटकमध्ये प्रत्येका घरोघरी खिल्लार पोहोचला, प्रत्येका तोंडी ना तुमचं नाव असेल. तुमच्या वडिलांचं बी खूप मोठं काम आहे, पण ते असं उजेडात नाही, जुन्या माणसांना माहीत आहे.
ज्याला माहिती आहे त्यानं सुद्धा व्यक्त सांगितलं नाही हो एकामेकाला.
आता कसं असतं माहिती आहे, शेजा पाजारी इकडं पै पाहुणं लय नाव उठवतात, पण ते असल्या गोष्टीत पडायला नाही. लय मोठं काम आहे, लय म्हणजे लय. तुम्हाला आणखी एक आहे ना, दहा वर्षांना राजसाहेब असं कॉलला वेटिंग पडेल मै महिन्याचे दोन महिन्याचे भेटण्यासाठी.
हम्म. ते सगळ्यांचा तुमचा आशीर्वाद आहे आणि तुम तुम्ही पाठिंबा देताय का नाही?
तुमचा ते आवाज, बोलण्याची पद्धत किंवा एखादं ते जनावर खरंच चांगले असतात.
तर
तुम्ही जे दाखवतात ना ते खरंच ओरिजिनल. सिद्धापूर खान आहे ना, लय सगळ्यात भारी खान आहे.
हा
आमच्यात बी पहिल्यापासून होती डरक्या फोडणारी बैल, ते घरात पैलवान आणि डरक्या फोडणारी बैल ना, ते ती गोमाशी सुद्धा बसू देत नाही अंगावर, असली बैल आहेत जातीवंत सिद्धापूर खान.
हा. आणि आता काय झाले माहिती आहे का, त्या सिद्धापूर खाणीला जर्सीचं दूध पाजून सिद्धापूर खाणीचं गुणच दिसून येत नाही.
हो हा, दिसून येत नाही. पण ते तुम्ही सिद्धापूर खान आणखी परत रिवर्स आणली व म्हणजे तापाड खान डरक्या फोडणारे.
पण जे पाहिजे ते टिकवायला नको का?
बरोबर आहे, तेच आहे.
आज आम्ही धंदा करतोय समजा चॅनलचा, दोन रुपये घेऊन एखाद्या जाहिरात करतोय, एखादा न
तुमच्या तेच वाटत नाही मला, तुमच्यात ते तुमच्यात ना पूर्ण पूर्ण समाजसेवा आहे. गो गो गोमाता कशी वाचवण्यासाठी तुम्ही धडपताय फक्त.
म्हणजे तुम्ही जातीवंत आईबापाच्या पोटाला जन्म घेतला म्हणून तुम्हाला एक ओळखू आलं.
हो, असं कोण नाही करत एवढं.
ज्याला ओळखू आलं नाही किंवा जो खरंच रक्तातून जातीवंत नाही तो मी काय करतोय ती मग कधीच कळणार नाही.
हो, ते पण आहे ना.
जो जर्सीच्या पाठीमागं आहे त्याला मी कधीच कळणार नाही.
नाही नाही, ते ज्याला कळालं ना त्यालाच माहीत आहे तुमचं काम काय आहे.
आणि जो पैशाच्या नावाच्या मागं आहे
हा,
किंवा ज्याला जन्म दिलाय ती त्याला डोक्यात ठेवायचे लक्षात नसते.
ते आपल्या जुन्या लोकांनी काय केलं माहिती आहे, त्याच ब्लड लाईनचे बैल वापरून आपल्या देशी गाईचं दूध कमी केलं.
हे आता सगळ्यात एक लाखात एक बोलला.
हा, ते ब्लड लाईन वापरायला पाहिजे, मिक्स न व्हायला पाहिजे. त्याच्या आपल्या देशी गाईचं दूध कशामुळे कमी झाले, आपण तेच ब्लड लाईन वापरली आणि चांगली बैल ठेवली नाहीत.
आता उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आता एखाद्या गावातली गाय एखाद्या बैलाकडे गेली
हा
तिची कालवड झालेली पुढच्या वर्षी ती दुसऱ्या बैलाकडे नेतच नाही.
त्याच बैलाकडे नेतात, त्याच्यामुळे ती पिढी ना खराब होत गेली पुढचं वर्जन.
आणि वळूवाला पण काय करतो, त्या बैलाचं वासूर चांगलं झालंय म्हणून ती वळू सांभाळतो त्याच गाय गाईच्या मुलीवर सोडतो.
हा तोच होतोय ना, त्याच्यामुळे ते खराब झाले पूर्ण दुधाची वंशावळ खराब झाली ती.
आणि ह्यात काय झालं, पुणेकरांजवळ पैसे असल्यामुळं शर्यतीच्या वासरांना दर चांगले काढत चालले आणि दर काढत चालले, मग त्यांना दुधाचा काय संबंधच राहिला नाही ना.
हो. त्याच्यामुळे झालं ना आपले, त्याच्यामुळे त्या देशी गायचं नाव खराब गेलं ना, दूध देत नाही दूध देत नाही म्हणून.
बुजाबुजी झाली त्याच्यामुळे पुणेवाले भरपूर पैसे देऊन चालले. मग कुठल्या बैलाच अशाने काय करायचं आहे?
नाही आता तुमच्यामुळं ना खूप लोकांना समजलं ब्लड लाईन काय असते.
पण ते अजून कळण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला हवायचं.
नाही काल सगळ्यांना मी जर ज्यांना ज्यांना दाखवतो ना कंपनीमध्ये पण, ते म्हणतात हे एक इकडं पुण्यात साईडचे जे मित्र आहेत ना माझे, ते म्हणतात आमच्याकडे जे शर्यतीचे बैल येतात ते आपल्या जत्रेत येतात म्हणतात, उमदी, चडचण, पंढरपूरची वारी इकडूनच येतात इकडं.
हा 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 हा
त्याच्यामुळे आम्हाला एवढं गोवंश माहीत नाही. आणि आपल्याकडे जे खिल्लार आहे ना तापाड, इकडं पुणे भागात नाही भेटत.
हा
जे जनावर आहेत ना ते आपल्याकडचे लगे ओळखी येतात.
बरोबर बरोबर.
सिद्धापूर खान तर बघितल्या बघितल्या ओळखी येते, ते ती वेगळी खाण आहे.
होय होय.
हो. परत तो मडशाचा काम आहे ते मी तर ना सगळ्यात जास्त बैलांचे व्हिडिओ बघतो.
बरोबर बरोबर.
हो. आणि आता ते मध्यंतरी काय झालं माहिती आहे, ते इंजेक्शन ते भरवायची एक पद्धत लय आणली ते डॉक्टरनं, खिलार भरवायची देशीला काय बी भरवली त्याने.
म्हणजे हे तुम्हाला सांगू का, या अमुक अमक्याला दोष देता येत नाही, ही डोक्यात विचारच अर्धवट असल्यामुळे प्रत्येकाचं घडलंय बरं का.
हा बरोबर आहे, हे पॉईंट आहे.
विचार अर्धवट आहे सगळ्यात. डॉक्टरला दोष देता येत नाही, डॉक्टर डॉक्टरचा धंदा करणारच ना.
आता खूप अहो पण त्यांनी ते देशी गायला गीर गायचे भरलेत खूप ठिकाणी झाले पंढरपूर तालुक्यामध्ये. आता तन्नाळी, गुंजेगाव या गावात मी बघितलं,
शेतकऱ्याला बुद्धी कमी असल्यामुळे शेतकरी वेळ वाचवाय गेला ना.
ते म्हणतात आमच्याकडे बैल भेटत नाहीत, कुठं न्यायचं, तसं नसतं म्हणतं त्यांना.
पण ती बुद्धी वाढायसाठी तर देशी गाईचं दूध खावं लागेल ना.
हो.
हा, मग त्याला कुठं बैल आहे ते शेतकऱ्याला दिसून येईल.
ते मध्ये जे शर्यत बंद झाली ना त्याच्यामुळे देशी गाय पूर्ण दिसायची बंद झाली, पूर्ण म्हणजे पूर्ण
मग शेतकरी काय करायला लागला, दुसऱ्यांच्या गोष्टी चुकीच्या बघायला लागला आणि अनुकरण करायला लागला.
पैशाच्या मागे पळायला लागला. मला ना राजसाहेब तुमचा व्हिडिओ बघितल्याशिवाय झोपच येत नाही खरं सांगायचं म्हणजे.
<laughs> बर.
मला टेन्शन आलंय, काय आलंय, ड्युटीला गेलं जाताना बसमध्ये बी तेच बघतो, येताना बी तेच बघतो. खूप लोक बघतात ते मडक्याच्या कामाचा व्हिडिओ, पुन्हा तांडूरच्या राजे तर लय जण व्हिडिओ बघतात, खूप जण बघतात मोबाईल घेऊन.
मग हा
ते म्हणतात असा बैल कसा काय असतो डरक्या फोडणार आणि पायान माती उकरणार.
हे
मी म्हणलं चला बघायला, म्हणलं राजसाहेब आपले जवळचे आहेत म्हणलं तांडूरचे.
रक्ताच्या नादाचा माणूस रक्ताच्या गोष्टी दाखवतो म्हणायचं.
पण तांडूरचा बैल कोणाला माहित नव्हता, तुमच्यामुळे एवढा तो प्रकाशात आला ना, त्या मालकाला बी स्वप्नात माहित नसेल आपल्याला एवढा बैल आपला मोठा होईल.
आणि ज्याला कळलंय का नाही देवा, त्यानं जिवंत आहे तोपर्यंत बघा विसरू नका.
हो नाही, तसा बैलच होणार नाही एवढा मोठा मापाचा बैल.
हा, जिवंत आहे तोपर्यंत बघा विसरू नका,
हो तेच आहे.
कारण त्या परिस्थितीतून त्यांनी टिकवला.
हो परत तो तांडूरच्या वडाच्या राजाचा पप्पा हे कुठला तो शंखच्या बिराजदारचा बी व्हिडिओ घेतला होता ना सिद्धापूरच्या बिराजदारचा.
होय होय होय, बैल मरायच्या आधी मी व्हिडिओ करून अपलोड केलता की.
हा ते दोन हजार एक दोनचा असेल काहीतरी.
हो हो
हा परत त्या चिकमऊचा त्या घोडेवाल्यांचे सर्जा आणि ते स काय सावया ते बी बैल चांगले आहेत बघा.
होय होय होय.
हा ठीक आहे, धन्यवाद टाइम दिल्याबद्दल, कारण तुम्हाला खूप आता काय गावाकडे कामं बी असतात पेच्या पावसामुळे.
जरी कामं असली तरी जन्म परत नाही हो.
नाही मी खूप दिवसापासून म्हणत होतो तुम्हाला फोन करायचा फोन करायचा, पण म्हणलं तुम्ही कामात असता इकडं तिकडं.
जे जरी कामं असली तरी ह्या जन्मात जे काय करायचं ते करावं लागणार आहे आपल्याला.
हो हो
आज तुम्ही मागाशी म्हटला का नाही माझी रिक्वेस्ट आहे,
हो
तुम्ही मला रिक्वेस्ट करताय, मी रिक्वेस्ट कोणाला करतोय? जग.
तुमचं काम घरोघरी पोचतं हो, आम्ही असं नाही ना पोचत. तुम्ही प्रत्येकाच्या तुमच्यापाशी किती जण माणसं येतात बोलतात जातात रोज तुमच्यापाशी.
पण मी जगाला रिक्वेस्ट करतो. तुम्ही काय म्हणला, दुधाचं महत्व सांगा पहिल्यांदा, बरोबर?
हा मा गाय तुम्ही गाय आता बनवल्यात जातीवंत, सत्तर ऐंशी टक्के तुमचं काम झालंय, पण माणूस बनला पाहिजे.
हा. हम्म.
माणूस बनला तर तो गायला पुढे सांभाळेल ना.
मग त्या माणूस बनण्यासाठी तर ज्या पद्धतीनं मला रक्त आटवायचं त्या पद्धतीने मी रक्त आटवतो सध्या.
हो तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतं गाय दूध देते का, देत नसेल तर तिला काढायची सवय लावा.
हा, मला मला ज्या पद्धतीने करायचं ना मी करतोय. मात्र तुम्हाला आता मी समजलो समजा, तर माझा प्रसार किंवा माझ्या कामाचा प्रसार किंवा चॅनलचा प्रसार करायचे कर्तव्य तुमचं राहतंय, जबाबदारी पण राहते तुमची.
हो हो हो
पण समजा तुम्ही जबाबदारी नाही घेतली, तुमचं कर्तव्य तुम्ही नाही पार पाडलं किंवा तुम्ही सहकार्याची भावना नाही दाखवली, तर गया परत कशा वाढायच्या?
नाही नाही मी तुम्हाला म्हटलं ना, मी तुम्हाला फोन केला, तुम्ही जे काम करता ना त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, म्हणजे तुम्ही जे काम करता तुम्हाला काहीतरी पाठिंबा देतात.
हा.
लोक जे नावं ठेवतात ना तुम्हाला, म्हणतात ते काय फिरतात असं ह्याचं त्याचं व्हिडिओ करतात, पण ते त्यांना ते महत्त्वच नाही समजणार कधीच.
हा. त्या
तुम्ही जे काम करताना ते त्यांना काय समजणार नाही. श्रीकृष्णाने गायी का पाळल्या, त्यानंतर दुसरं आता कोण असेल तर तुम्हीच असेल मला वाटतंय.
धन्यवाद, मनापासून आभार आहे, कारण जातीवंतपणे बारीक लक्ष देऊन प्रतिसाद देत आहे त्याबद्दल जेवढा आभार मानावं तेवढं कमी आहे.
हो लय एवढं काम कोणच चांगलं करत नाही. कोण सांगा साईडनं चाललं तर बोलत नाही काय करतो म्हणून, आपले शेजा पाजारचे घरचे घरचे.
अहो, साईट न राहू द्या, साईट न राहू द्या, आयुष्य त्याच्या दारात चकरा मारून त्याला समजावून सांगितलं किंवा आयुष्यभर चकरा मारून त्याला मोठं केलेलं असते.
हो
आयुष्यभर घरात चकरा मारून त्याला वेगवेगळ्या माणसात नेऊन ठेवलेलं असते. आयुष्यभर घरी जाऊन त्याच्या आज त्याच्या स्वप्नात सुद्धा माहित नव्हतं त्याला की मी एवढा मोठा होणार आहे. की त्याच्या डोक्यात सुद्धा आलं नव्हतं की एवढी एवढी माणसं माझ्या घरी येतील.
नाही पण
त्याच्या आई बापाला, त्याच्या पुढच्या पिढीला आणि त्याच्या मागच्या पिढीला सुद्धा कधी कल्पना नसेल की माझं वातावरण एवढं वाढल. एवढं वातावरण वाढवून देणाऱ्याच्या तोंडात सुद्धा कधी येत नाही, हे तुझ्यामुळे झाले.
अहो ते बोधले महाराजांचा एक तुम्हाला फोन आलता बा, ते उस्मानाबादला तलाठी म्हणून काम करतात म्हणले बा बार्शीचे, ते म्हणले बा सुवर्ण अक्षरात तुमचं नाव लिहिलं जाईल, शंभर टक्के लिहिलं जाईल, त्याशिवाय तुम्ही इतिहासच पूर्ण होणार नाही गायींचा.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
पहिलं तुमचं नाव येणार राजमोरगे साहेब.
तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं काम पण चालू आहे आणि मला पण असं काही कंटाळा कधी आला नाही काम करायला.
नाही, कारण तुम्हाला लय प्रोत्साहन भेटणार आहे. वीस वर्षात ना प्रत्येकाच्या घरी गाय पोचणार म्हणजे पोचणार, आणि प्रत्येकजण म्हणणार आहे राजसाहेबामुळे आमच्या दावणीला एक जातीवंत गाय आली.
हो हो
पहिलं कसं व्हायचं, माणूस बघायचं नाही ते बट्टा कुठं असतो, गोम कुठं असते, कातळ बाबा कुठं असतो, ते जातीचे बघतच नव्हते. मग त्याने काय केलं, हे ह्याला बट्टे येतं, ही खान बाद, ती खान बाद नव्हती, पण त्याने ती वंशावळ चेक केली नाही, कशामुळे ती येतं काय येतं.
बरोबर आहे.
त्याने काय केलं, लय खाण्याची गुरं होती, त्याने सगळी संपवून टाकली. ह्याला बट्टा आहे, ह्याला गोम आहे, हे लंगडच आहे.
बरोबर. आता मी जे काय करतोय का नाही देवा,
हो
ह्या कामाला प्रतिसाद देण्यापेक्षा मी एखाद्या नाक नकट्याचं नाक्षर करून दाखवलं का नाही, एखादा चार पाच
हो, ते ओळखायला ते कसं माहीत आहे का, तुम्ही जे ओळखता ना, तुम्ही आणि तुमचे पप्पा, ते अनुभव लागतो, आमच्यासारख्याला नाही समजत.
हा
तुम्ही पुढचं ते वासरू कसं जन्मल, ते मुलाचे पाय पाळण्यात कसे दिसतात ना, ते तुम्हालाच कळतं.
मग हे आम्हाला जे काय कळतं ना, हे जातीच्या आईबापाच्या पोटाला जन्म घेतलेला सुद्धा कळतं आम्ही काय करतोय.
हो, तुम्ही करता ते काम एक नंबर करता. एक म्हणजे ते कुठं बोट बसलं नाव ठेवायला चूक नाही. एवढ्या चॅनलमध्ये पैसे कमवायसाठी करतात, पण तुम्ही एखाद्याचं चांगलं होण्यासाठी करता. तुम्हाला वाटत नाही आपल्या घरी एखादा जातीवंत आणून बैल सांभाळावं, आपलं नाव मोठं करावं, तुम्ही तसं करता का नाही? दुसऱ्याला उपदेश देता हे चांगलं आहे, हे होईल. आणि ते तो लोक स्वतः सांगतात तुमच्या पप्पामुळे एवढं झालं, तुमच्यामुळे एवढं झालं, किंवा आम्ही ते सांभाळलं, पुढं आमचं नाव झालं.
तेवढी मोजकी लोक अजून जिवंत आहेत म्हणून हे तरलंय काम.
जेवढी वळवायला आहेत ना, सगळं तुमच्या पप्पाचं तुमचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं पुढं त्यांचं भाषणच होत नाही.
हम्म हम्म हम्म.
आमच्या गावातले तर सगळे ते कोकरे लेंगरे ना तुमचं नाव घेतात, तुमच्या पप्पाच जास्त घेतात, कारण त्यांची ओळख आहे ना जास्त.
हम्म हम्म हम्म.
हो,
फक्त प्रत्येकाने जाण तेवढी ठेवली पाहिजे बघा.
जाण ठेवणार तो, ज्याला समजलं ना ते शंभर टक्के ठेवणार म्हणजे ठेवणार.
आणि जो जाण ठेवत नाही ना तो ब्रेक लावतोय समाजात गाई वाढवायला म्हणायचं.
नाही नाही, आता ब्रेक लागणार ना. तुमच्या कार्याला किती जरी आडवं आलं ना, कोणीही थांबवू शकत नाही, कोणीही.
हम्म हम्म.
कारण तुम्ही ते कामच करता निस्वार्थपणे झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये.
बरोबर बरोबर.
हो, एखाद्याला उपदेश देता, त्या माणसाचा प्रतिसाद वाढवता, मोटिवेशन करता.
ते किती गुंतवणूक पाहिजे सांगा.
नाही लय तुमचं तुम तुमच्यासारखा माणूस जन्माला येणं बी एका दुर्लभ आहे. शक लय म्हणजे लय मायनसमध्ये बी नसेल कोण असा माणूस तुमच्यासारखा.
हम्म, हम्म, हम्म.
मला सांगा, आपल्या भागात कोण करते का? सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे का असा कोण एखादा माणूस गाई वाचवा म्हणून?
काय अजून तरी म्हणजे ज्याचं त्याचं कर्तव्य वेगळं आहे, ज्याचा त्याचा अभ्यास वेगळा आहे, माझा अभ्यास वेगळा आहे.
नाही नाही, माझ्या बाबतीत तर तुमचं जे आहे ना, बाकीचे मस्त असतात ह्याच्याकडून घे पाच हजार तिकडून दहा एक, त्या तसल्यांना म्हणायचं नाही वाच वाचवलं.
हम्म, हम्म, हम्म.
तुमचं निस्वार्थी निस्वार्थी
हम्म, हम्म, हम्म.
तुमचा जो उपदेश आहे ना तो लहान मुलाला सुद्धा मान्य आहे, लहान मुलाला सुद्धा, मोठ्याला तर जाऊ द्या.
बरोबर बरोबर.
हो, तुमचा टाइम दिल्याबद्दल धन्यवाद बाबा साहेब.
नाही खरं मला सुद्धा अं, चांगल्या गोष्टीच पुढे घेऊन जाणारी माणसं लागतात हो, म्हणून मी त्यांना वेळ देतो.
नाही, तुम्ही आता मागं वळून बघूच नका, तुम्हाला गरज नाही, तुम्ही आता पूर्ण शिखरावर गेलाय.
आज तुमचं माझं काही घेणं देणं आहे का सध्याच्या घडीला?
काय नाही काय नाही
पण आज तुम्ही जातीवंत आईबाबाच्या पोटाला जन्म घेतला हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं माझ्यासमोर बोलून, म्हणून मी वेळ दिलाय.
नाही, कारण माझी कशी स्टोरी सांगू का, मी लहानपणी दूध पित नव्हतं आईचं.
हा.
मला गाईच्या दूध गाईच्या दुधावर जतवलंय पूर्णपणे. जोपर्यंत मी मो खात नाही ना तोपर्यंत गाईचंच दूध होतं मला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ना मी पुण्यामध्ये कोरोनाच्या काळात होतो, इंजेक्शन आणि सलाईन म्हणून मला कसलं माहीत नाही, इंजेक्शन आणि सलाईन.
हम्म, हम्म.
आता अठ्ठावीसशे एकोणतीस वय, कधी मी कुठल्या दवाखान्याची पायरी नाही चढली.
बर बर.
कारण का ती पॉवर देशी गायच्या हातात आहे. देशी गाय, देशी गायचं दूध आहे म्हणजे ना अमृत अमृत.
बरोबर बरोबर.
लोकांना ते समजणारच नाही, ते ज्याला अनुभव आहे ना त्याला समजणार.
हम्म.
आता माझ्यासोबतचे मित्र म्हणतात तू कसं काय आजारी पडत नाही? मी म्हणलं ते माझं बेसिक फाउंडेशन चांगलं आहे लहानपणीचं म्हणलं.
हा हा हा. मग ते
फक्त तेवढीच मला रिक्वेस्ट होती, लहान मुलांना फक्त देशी गायचं दूध पाजायचं एवढंच. तुम्हाला तुम्ही जे काम करता ना एक नंबर आहे काम, तुमच्या कामात कुठंच नाही.
मी प्रत्येकाच्या घरी पहिल्यांदा काय करतो माहिती आहे का,
हो
त्या गोष्टीवर भर देऊन त्यांना मुलाखतीला तयार करतो, त्या गोष्टीला भर देऊन दुधाची.
हो. आणि तुम्ही आणि तुम्ही जे मुलाखत घेता ना जुन्या माणसाची, ती माणसं पुढच्या पिढीला भेट बघायला भेटणार बी नाही.
म्हणजे माझा मेन उद्देश सुरुवातीला.
त्यांचे विचार, बोलणं निस्वार्थ बोलणं आहे बघा ते.
होय होय.
पुन्हा ते तुमचे मामा आंबे देत होते बा, तो मेंढपाळ घोंगडी घेऊन बसला होता, त्या घोंगड्यामध्ये आंबे टाकू, काय ते अशी माणसं भेटणार नाही ह्या जगात, तर भेटणारच नाही ती पुढच्या जन्मी काय जाऊ द्या.
तो कसा वाटतोय हो तानाजी किस्सा तो?
कोण? अहो तो एक नंबर आहे. ते माणसाचं बोलणं म्हणजे ना ते देव माणसासारखं आहे. एवढं निस्वार्थी किंवा चांगलं कोणच बोलत नाही, अशी माणसंच नाहीत बोलणारी.
हम्म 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 हम्म.
तुम्ही जे व्हिडिओ घेता ना ते सगळीच माणसं चांगली आहेत राजसाहेब, आणि तशी माणसं ना भेटणार नाहीत बा खरंच राजसाहेब.
हे देवानं जातीवंत ठिकाणी माझा जन्म दिलाय, म्हणून माझ्या ठिकाणी येणारा सुद्धा
हो, भारत मामा कार्य चांगलं आहे, पण त्यांचं यूट्यूबमुळं, फेसबुकमुळं किंवा चॅनलमुळं फे म्हणजे असं फोकसत नाही आहे.
मग ते त्याच्यामुळे तर ओळखू येतात ना, शिक्षण पाठीमाग असल्यामुळं, पडलेल्या प्रश्नाची उत्तरे देणारा गुरु जन्म देणाराच असल्यामुळे ना.
हो, मी तुमचे खूप व्हिडिओ बघतो, मलाच आठवत नाही मी किती बघितले.
हम्म
रोज एक दोन तास मला झोपच लागत नाही काय सांगायचं, एवढं येड लागलंय. तुमची ती भाषा, बोलणं किंवा निस्वार्थ, सगळे निस्वार्थ आहे हो, त्याच्यात कुठंच स्वार्थ दिसत नाही.
हम्म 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 हम्म
ह्या जगात असली माणसं चुकून भेटत नाही, चुकून कुठं भेटणार सुद्धा नाहीत लाखात.
नाहीत ना.
हो, तुम्हाला म्हणतात, तुम्हाला खूप नावं ठेवत असतील, मला माहीत आहे, खूप नावं तुमचा समाज, पै पाहुणं किंवा मागची पुढची म्हणत असतील, त्यांच्याकडे कधीच लक्ष देऊ नका,
नाव कोण ठेवतंय माहितीये का?
कधीच लक्ष देऊ नका तुम्ही.
ज्याचं अति भलं केलंय, ज्याचं फुकट भलं केलंय तो एक नाव ठेवतो.
हो.
काय ज्याचं अति भलं केलंय, ज्याचं फुकट भलं केलंय तो एक नाव ठेवतो.
हां,
आणि ज्याला गर्व आहे, ज्याला पैशाचा माज आहे, ज्याला श्रीमंतीचा माज आहे तो एक नाव ठेवू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे दोन प्रकारची माणसं नाव ठेवतात मला.
हो, ज्याला कळालंय ना ते सोनं समजतं तुम्हाला.
ज्याला गर्व आहे, पैसा आहे, श्रीमंती आहे
हो हो,
आणि त्याला खिलारची चव माहित नाही तो नाव ठेवतो मला.
ज्याला समजलं ना राजसाहेब, तुमचे बोलणे विचार म्हणजे सोनं आहे, सोनं, सोन्याच्या किमतीत आहे ते.
आणि ज्याला
आमच्यासारख्याला तुम्ही बोलता, एखाद्या जनावराचा व्हिडिओ काढता किंवा त्या मालकाला ते जनावर वाचवतो म्हणजे ते सोनं वाचलं ना पुढचं.
बरोबर बरोबर.
हो, तुम्ही ते सोनं वाचवण्यासाठी प्रयत्न करता एवढं. कोण हो एवढं ट्राय करतं घरची शेती भाडी, तुमच्या आता नदीचा भाग आहे ना तांडव म्हणजे, एवढं कोण फिरतो हो शेतीचं सोडून?
आता किती आमच्याकडं तोंड मुंडीवर करायला वेळ नसतो.
तेच की, एवढं नदीचा भाग आहे, पाण्याचा भाग आहे, कोण फिरेल का एवढं माळ रानाला, सांगली जत पाक तुम्ही पुणे भागात येतात फिरत.
हे सुद्धा जातीच्याच माणसाला ओळखू येतं. काय करतोय राजमळगे, कोणत्या कंडिशन मधून करतोय.
हो, नाही राजसाहेब, आता वीस वर्षात ना तुमचं घराघरात नाव येणार राजसाहेब म्हणून.
हम्म हम्म.
हो,
नाही, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद जर राहिला, कायमचा कट्टर राहिला,
नाही नाही, आहे पाठिंबा कधी राजसाहेब तुम्हाला पुण्याला या, काय अडचण आली असेल, काही कुठलीही मदत असली तर फोन करा राजसाहेब तुम्हाला.
फक्त ह्या गोष्टीसाठी एकमेकांसोबत कट्टर राहणं गरजेचं आहे.
हो, चालतंय चालतंय.
कधी आला तर गावी या, चक्कर टाका.
नाही, मी आता गावाकडे आलो तो येणार होतो, पण ते लग्नाच्या इकडे तिकडे असल्यामुळे आलो नाही.
बर.
येणार ना, नक्की येणार. ते तांडवच्या तो त्या राजाच्या तांडवच्या राजाच्या घरापाशीच घर आहे ना तुमचं?
होय होय, माझ्या घरापासूनच राजाकडच्या घराला वाट जाते.
हां, ठीक आहे ठीक आहे, नक्की येईल नक्की.
हो हो,
चालतं, ठेवू, धन्यवाद हा टाईम दिल्याबद्दल.
ठीक आहे. तुमचं सुद्धा मनापासून आभार आहे. तुमच्या एवढ्या धावपळीच्या आणि गर्दीच्या जगातून, गर्दीच्या वेळेतून वेळ काढला त्याबद्दल तुमचं सुद्धा मनापासून मी आभार मानतो.
ठीक आहे ठीक हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, भेटू आपण नंतर.
भेटू लवकरच आपण.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.